वरणगाव पोलीस स्टेशनवर बौद्ध समाज बांधवांकडून रमाई जयंतीनिमित्त भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व जगनभाई सोनवणे, संविधान आर्मी राष्ट्रीय अध्यक्ष कामगार नेते यांनी केले. मात्र वरणगाव येथे रमाबाई जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत काही जातीयवादी लोकांनी दगडफेक केली. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता सिद्धेश्वर नगर येथील गणपती मंदिराजवळ ही घटना घडली. रमाई माता जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीत sound system operator Akash Nimkar यांनी भीमगीत वाजवले. त्यावर जातीयवादी लोकांनी डीजेवाल्याला जबरदस्ती खाली उतरवले आणि तू छत्रपती शिवाजी महाराज चौकात भीमगीते का वाजवतो असे विचारत शिवेगाडी करून मारहाण केली. रमाई माताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीच्या पायाजवळ दगड लागल्याने मूर्तीचे नुकसान झाले. या प्रकरणी आशाबाई कैलास बिहाळे यांनी फिर्याद दिली, जेणेकरून दहा अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
थोडं सर्व आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. खूप ज्येष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत. काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून आम्ही इथं आहोत, म्हणजे ऑलमोस्ट पाच साडेपाच पर्यंत आम्ही होतो. मेंढे साहेब बरोबर आहे ना? पाच साडेपाच पर्यंत होतो. काल ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर इथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्यांना मर्यादा येतात, आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा, जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. दुसरी गोष्ट,
ए मध्ये बोलायचं नाही.
काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे, दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि तुम्ही जे जगनजी सांगितलं की त्या आरोपींना, त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे, त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मेंढे साहेबांशी, मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, जितेंद्र पाटील साहेब, बरोबर आहे का? आम्ही जवळपास दहा मिनिटं चर्चा केलेली आहे. आता त्याची फायनल हिअरिंग झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पाच जिल्ह्यामधनं हद्दपार करणं वगैरे आहे ना, होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही खोटं बोलत नाही.
थांबा थांबा, मध्ये नाही बोलायचं दादा. काय बोलताय? मध्ये नाही बोलायचं, मध्ये बिलकुल नाही बोलायचं कोणी,
मी तुम्हा मी तुम्हाला मी तुम्हाला सगळ्यांना या या ठिकाणी माझ्या काही माता भगिनी बसलेल्या आहेत, काही तरुण मित्र बसलेले आहेत, त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की जो जो आरोपी आहे त्या आरोपीचं नक्कीच सोमवारी किंवा मंगळवार किंवा फार फार तर सोमवारपर्यंत, याच्या पलीकडे जाणार नाही.
बिलकुल मध्ये नाही बोलायचं.
आणि तुम्ही इथंच आहात, आम्ही पण इथं आहोत, त्यामुळे खोटं बोलणं किंवा तुमची दिशाभूल करणं हा यातनं आम्हाला काही मिळणार नाही. ठीक आहे, जी घटना घडली होती त्या घटनेला पोलिसांनी पण चांगला रिस्पॉन्स केला, आम्ही सुद्धा सगळे आलो. काल आदरणीय ॲडिशनल एस पी साहेब पण रात्रभर बसले होते इथं.
I P S Annapurna Singh madam पण बसल्या होत्या, मी पण बसलो होतो स्वतः वगैरे. आणि तुम्हाला एकदम अगदी मनापासून सांगतो, अगदी कॉन्फिडन्सली सांगतो की जे आरोपी आहेत त्या आरोपींना शंभर टक्के अटक होणार. आणि तुम्ही जे म्हणता पाच जिल्ह्यातून वगैरे, तर त्या अनुषंगानं आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याप्रमाणे नक्की होणार आहे. फक्त माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी जर थांबला तर आम्ही त्या आरोपींना अटक करणं, त्या आरोपींना न्यायालयामध्ये नेणं, या गुन्ह्यांचा तपास करणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणखीन पुन्हा तिने कुणाला इतर लोकांना कॉल केलेले आहेत का वगैरे, या अनुषंगाने सगळा तपास करायचा आहे. तर त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही पोलिसांना सहकार्य करा. तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे नक्कीच आपण पोलीस यंत्रणा काम करणार आहोत.
पण साहेब, तुम्हाला एक विनंती आहे.
हे बघा, हे बघा, बघा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
बोला.
तुम्हाला एक विनंती आहे, जोपर्यंत ते अरेस्ट होत नाही तोपर्यंत त्यांचा जामीन झाला नाही पाहिजे.
यस यस नाही, त्या जामिनाच्या सुद्धा अनुषंगाने आता तुम्हाला साहेब कायदेशीर माहित आहे, पोलीस जेवढं स्ट्रिक्टली त्यांना करता येईल, जुने त्यांचे जे गुन्हे आहेत ते त्याच्यामध्ये थोडं थोडं सर्व आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर.
खूप ज्येष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत. काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून आम्ही इथं आहोत, म्हणजे ऑलमोस्ट पाच साडेपाच पर्यंत आम्ही होतो.
ए शांत राहा, कोणी मध्ये बोलणार नाही.
मेंढे साहेब बरोबर आहे ना? पाच साडेपाच पर्यंत होतो. काल ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर इथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे, या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्यांना मर्यादा येतात, आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा, जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. दुसरी गोष्ट,
ए मध्ये बोलायचं नाही.
काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे, दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आणि तुम्ही जे जगनजी सांगितलं की त्या आरोपींना, त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे, त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मेंढे साहेबांशी, मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, जितेंद्र पाटील साहेब, बरोबर आहे का? आम्ही जवळपास दहा मिनिटं चर्चा केलेली आहे. आता त्याची फायनल हिअरिंग झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पाच जिल्ह्यामधनं हद्दपार करणं वगैरे आहे ना, होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही खोटं बोलत नाही.
थांबा थांबा, मध्ये नाही बोलायचं दादा. काय बोलताय? मध्ये नाही बोलायचं, मध्ये बिलकुल नाही बोलायचं कोणी,
मी तुम्हा मी तुम्हाला मी तुम्हाला सगळ्यांना या या ठिकाणी माझ्या काही माता भगिनी बसलेल्या आहेत, काही तरुण मित्र बसलेले आहेत, त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की जो जो आरोपी आहे त्या आरोपीचं नक्कीच सोमवारी किंवा मंगळवारपर्यंत किंवा फार फार तर सोमवारपर्यंत, त्याच्या पलीकडे जाणार नाही.
बिलकुल मध्ये नाही बोलायचं.
आणि तुम्ही इथंच आहात, आम्ही पण इथं आहोत, त्यामुळे खोटं बोलणं किंवा तुमची दिशाभूल करणं हां यातनं आम्हाला काही मिळणार नाही. ठीक आहे, जी घटना घडली होती त्या घटनेला पोलिसांनी पण चांगला रिस्पॉन्स केला, आम्ही सुद्धा सगळे आलो. काल आदरणीय ॲडिशनल एस पी साहेब पण रात्रभर बसले होते, I P S Annapurna Singh madam पण बसल्या होत्या, मी पण बसलो होतो स्वतः वगैरे. आणि तुम्हाला एकदम अगदी मनापासून सांगतो, अगदी कॉन्फिडन्सली सांगतो की जे आरोपी आहेत त्या आरोपींना शंभर टक्के अटक होणार. आणि तुम्ही जे म्हणता पाच जिल्ह्यातून वगैरे, तर त्या अनुषंगानं आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याप्रमाणे नक्की होणार आहे. फक्त माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी जर थांबला तर आम्ही त्या आरोपींना अटक करणं, त्या आरोपींना न्यायालयामध्ये नेणं, या गुन्ह्यांचा तपास करणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणखीन पुन्हा तिने कुणाला इतर लोकांना कॉल केलेले आहेत का वगैरे, या अनुषंगाने सगळा तपास करायचा आहे. तर त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही पोलिसांना सहकार्य करा. तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे नक्कीच आपण पोलीस यंत्रणा काम करणार आहोत.
पण साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
बोला बोला.
तुम्हाला एक विनंती आहे, जोपर्यंत ते अरेस्ट होत नाही तोपर्यंत त्यांचा जामीन झाला नाही पाहिजे.
यस यस नाही, त्या जामिनाच्या सुद्धा अनुषंगाने आता तुम्हाला साहेब कायदेशीर माहीत आहे, पोलीस जेवढं स्ट्रिक्टली त्यांना करता येईल, जुने त्यांचे जे गुन्हे आहेत ते त्याच्यामध्ये.
Maharashtra TV twenty four साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.